की हा देश कुणाच्याही मनमर्जीने चालणार नाही. हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार. त्यामुळे याच्या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीने या संविधानासाठी लढलं पाहिजे, या देशासाठी लढलं पाहिजे, या देशाच्या लोकांच्या, नागरिकांच्या अधिकारासाठी लढलं पाहिजे. आता हे खरं तर व्यासपीठ नाही, पण महाराष्ट्रामध्ये अनेक घटना, दुर्दैवी घटना, बीडची असेल आणि परभणीची घटना असेल, ही मला खरंच विचार करून सांगा, हे आपल्या संविधानाच्या चौकटीत बसतात का? एखाद्याचा खून आपल्या देशात, राज्यात, आपल्या महाराष्ट्रात होतो आणि त्याच्यावर पांघरून टाकलं जातं. त्याची जी लेक आहे संतोष भाऊची, मी जेव्हा जेव्हा तिला बघते मला अतिशय अस्वस्थ व्हायला होतं की ज्या लेकीने, ही अशीच पोर आहे ना ती, तिने शाळेत जायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, हसलं खेळलं पाहिजे, फुगडी खेळली पाहिजे, ह्या गोष्टी करायच्या ऐवजी ती लेक, तिचे अश्रू अनावर असतात आणि ती वडिलांचा लढा जाऊन प्रत्येक सभेमध्ये भाषण करत असते तिच्या आईच्या, तिच्या, तिच्या भावाच्या, तिच्या कुटुंबाच्या अधिकारासाठी. किती दुर्दैवी आहे मला सांगा, जी मुलींनी शाळेत फुगडी लंगडी हे खेळलं पाहिजे, मातीमध्ये तिने सगळं तिचं आयुष्य एन्जॉय केलं पाहिजे, ती मुलगा आणि ती मुलगी दोघंही आणि त्यांची आई हे संपूर्ण महाराष्ट्र फिरतायत आता. परभणीमधल्या त्या आईचा वेदना, आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की ह्या घटना जेव्हा झाल्या तेव्हा आपलेच सहकारी फौजियाताई खान आणि बजरंग आप्पा सोनवणे यांनी पहिल्यांदा संसदेत तो विषय मांडला आणि तातडीने आदरणीय पवारसाहेब हे पहिले नेते आहेत जे त्या दोन्ही ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाला आधार दिला. आणि त्याच्यानंतर गेल्या चाळीस पंचेचाळीस दिवस काय झाले आपण सगळ्यांनी पाहिले. मी माध्यमांचे मनपूर्वक आभार मानते. मला हा राजकीय विषय नाही आहे, माझ्यासाठी हा सामाजिक विषय आहे. कारण दोन्ही घटनांमध्ये ज्या पद्धतीने पारदर्शकपणे न घाबरता, महत्वाची गोष्ट आहे की घाबरले नाही, माध्यमांनी गेले चाळीस पंचेचाळीस दिवस ज्या पद्धतीने त्याचं रिपोर्टिंग केलेलं आहे आणि ते पारदर्शकपणे, सगळ्याचे डॉक्युमेंट्स असतात, ते बोलतात आणि दाखवतात, तेव्हा तेव्हा ह्या भारतात कळलेलं आहे की काय अन्याय परभणी आणि बीडमध्ये झालेला आहे. आणि अशी सगळी जे वागणं आहे, ज्या कृती आहे, आपला कुणाला वैयक्तिक विरोध नाही, पण ती जी कृती आहे ती मानसिकता आहे, ही मोडून काढायची नैतिक जबाबदारी. मी शब्द नैतिक वापरते कारण का नैतिकतेने वागले असते तर ही एक तर ही घटना झालीच नसती आणि झाली असती तर आतापर्यंत बरेच बदल झाले असते. दुर्दैव पण असे बदल झालेले नाही. त्याच्यामुळे हा देश संविधानाप्रमाणे चालला पाहिजे आणि बीड आणि परभणीच्या घटना या दोन्ही संविधानाच्या चौकटीतच आम्ही न्याय मागतो. आम्ही कुठे काय वेगळा न्याय मागतो? त्यामुळे आपण सगळ्यांनी या संघर्षात या दोन्ही कुटुंबांबरोबर ताकदीने उतरलं पाहिजे. आज मोठ्या संख्येने आपण आला, अनेक लोक रस्त्यात आहेत, पण आज सरकारने मेगा ब्लॉक ठेवला. खरं तर मला जरा आश्चर्य वाटलं, हा काही विषय नाही इथे बोलायचा, पण अनेक आपले सहकारी आणि फक्त आपलेच नाही, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी साजरा करायला आपण सगळे उत्सुक असतो आणि अशा दिवशी मेगा ब्लॉक करून जे उत्सुक लोक हा दिवस साजरा करण्यासाठी इथे येत आहेत, मुंबईभर अनेक ठिकाणी कार्यक्रम आहेत, तिथे मेगा ब्लॉक म्हणजे मला खरं तर आश्चर्य वाटतं. मी कदाचित त्या बिचाऱ्या रेल्वे मंत्र्याला माहिती नसेल हे झालंय, पण माझी सरकारला विनंती राहील की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे अतिशय महत्वाचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे असलं मेगा ब्लॉक वगैरे कृपा करून असल्या दिवशी घेऊ नका, हे राष्ट्रहिताचं नाही. कारण का राष्ट्राच्या अभिमानासाठी आम्ही हे दोन दिवस साजरे करतो, त्याही दिवशी तुम्ही असले मेगा ब्लॉक वगैरे करणार आमचे सगळे लोक. आणि आता मला कोणीतरी म्हणलं की आपले लोक कुठे बदलापूरला अडकलेले आहेत, सकाळी साडे वांगणीला साडेपाच वाजता आंघोळ करून सगळे लोक साजरा हा दिवस करण्यासाठी घरातून निघालेत आणि दोन दोन तास कुठे बदलापूरला वगैरे अडकून पडलेले. त्याच्यामुळे हे दुर्दैवी आहे. या सरकारला आपली विनंती राहील, मीही आज रेल्वे मंत्र्यांना पत्र करणार आहे की कृपा करा, तुम्हाला जे काय मेगा ब्लॉक करायचे ते कधीही करा, पण आमचे गरीब कष्ट करणारे जे आहेत, जे ह्या देशासाठी काहीतरी करू इच्छितात, असल्या लोकांना कृपा करून असल्या दिवशी तरी अडचणीत आणू नका. आज राष्ट्रामध्ये बऱ्याच बदल होताना दिसत आहेत. बजेट देशाचं एक तारखेला येणार आहे आणि आज शेतकरी असेल किंवा आपले सगळे कष्ट करणारे मध्यमवर्गीय कष्ट करणारे लोक असतील, यांना महागाई, बेरोजगारी याच्यामुळे खूप मोठा संघर्ष करायला लागला. एकीकडे शेतकरी म्हणतात आम्हाला हमी भाव मिळत नाही आणि दुसरीकडे तुम्ही महिला भेटला की म्हणतात ताई महागाई गगनाला टिकली. मग हे मधले पैसे जातात कुठे, हा एक मोठा प्रश्न आहे. पण आपला पक्ष हा सर्वसमावेशक आहे, त्याच्यामुळे आपण महागाई कशी कमी होईल ह्याच्यासाठीही लढा करायचा आहे, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी जो काळ्या मातीशी इमान राखतो अशा शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल ह्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. एक दुर्दैव झालं की गेल्या आठवड्या दहा दिवसापूर्वी या राज्याचे कृषी मंत्र्यांनी स्वतःच कबुली केली की हो, आमच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत भ्रष्टाचार झालेला आहे. हे मी म्हणत नाहीये, या राज्याचे मी आरोपी करत नाहीये, ही कबुली मी मानते तुमच्यासमोर. या राज्याचे कृषी मंत्री म्हणाले की पीक विम्यामध्ये पाचशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आणि हो, हार्वेस्टरमध्ये आठ लाख रुपये एका शेतकऱ्यांकडून घेतले. किती दुर्दैवी आहे मला सांग. हे भाषण आपल्याला करायचंय, ही राज्याची परिस्थिती आहे. मला विचार करून सांगा की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा मंगल कलश या राज्याचा आला तो कशासाठी आला? या भ्रष्टाचारासाठी आला, आणि ते पण शेतकऱ्याशी, ज्या शेतकऱ्यांनी कष्ट करून त्याचं रक्त आणि घाम गाळून तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवला, त्या शेतकऱ्याला पण सोडणार नाही तुम्ही. मी आज या व्यासपीठावरनं मागणी करणार आहे, कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी लोकसभेत तुमच्याही आशीर्वादाने आणि तुमचा आवाज म्हणून जेव्हा आपण सगळ्यांनी आणि बारामती लोकसभा मतदारसंघांनी मला पाठवलंय, मी पार्लमेंटमध्ये बोलताना पहिला विषय मांडणार आहे की महाराष्ट्रात जे भ्रष्टाचार शेतकऱ्यांच्या बाबतीत झालेला आहे त्याची तातडीने इन्क्वायरी लागली पाहिजे आणि ह्या देशातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा हमीभाव मिळालाच पाहिजे. ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक खासदार हा पूर्ण ताकदीने आज संसदेत करणार आहे. आम्ही आठ जण संसदेत आज तुमच्या सगळ्यांच्या कष्टांमुळे गेलेलो आहोत. प्रत्येक जण उत्सुक आहे, प्रत्येक जण चांगलं भाषण करतं, प्रत्येक जण राज्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अतिशय एकत्रपणे आम्ही सगळे तिथे काम करतोय. तुमचेही काही स्थानिक प्रश्न असतील तर जरूर आम्हाला द्या. आता हे जरा मोठं सेशन असतं, जवळपास दीड महिना चालतं ते, त्यामुळे कुठल्याही प्रश्न जे महाराष्ट्राचे निगडीत असतील, केंद्र सरकारचे असतील, तर आपण सगळ्यांनी आम्हाला आठ जणांना मार्गदर्शन करावं. आम्ही लोकशाही पद्धतीने निवडून गेलेलो आहे आणि हा देश लोकशाही पद्धतीनेच चालणार, इथे दडपशाहीला आम्ही थारा देऊ देणार नाही. आणि आपण सगळे जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत हे संविधान हे कसं टिकेल आणि पुढच्या पिढीपर्यंत हे सगळे आपले संविधानाचे जे संस्कार आहेत हे पोचवायची नैतिक जबाबदारी जी जयंतरावांनी आपल्याला सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षभरात आपल्याला हे कार्यक्रम करायचे, तो कार्यक्रम कसा असेल या सगळ्याची माहिती पक्षाच्या ऑफिसमधून सगळे जिल्हा आणि तालुका अध्यक्षापर्यंत ती डिटेल नोट जाईल, त्याप्रमाणे वर्षभर आपल्याला हे कार्यक्रम करायचे. आज हा मेगा ब्लॉकचा एवढी अडचण असली तरी मोठ्या संख्येने आपण हा अतिशय महत्त्वाचा दिवस साजरा करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आमच्या महिला भगिनी मेगा ब्लॉक असला तरी सकाळी लवकर तयार होऊन आज तिथेही आल्या साडेनऊ वाजता आणि इथेही आल्या, कारण का मला माहिती आहे तुम तुमचा येणं कमी महत्वाचं नाहीये, पण आमच्या महिला भगिनी घरातलं आवरून आल्यात म्हणून त्यांना थोडंसं जास्त क- पाच मार्क जास्त. बघा, पुरुष पण तुमच्यासाठी टाळ्या वाजवत आहेत. त्यामुळे ह्या समतेमध्ये, ह्या देशाच्या जडणघडणीमध्ये आपण सगळे पूर्ण ताकदीने पुढे काम करूया. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपल्या सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.